पुण्यातील हिट अँड रन घटनेत रोज नवनवीन खुलासे होत असतानाच तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये हिट अँड रनची पुनरावृत्ती झाल्याची घटना घडलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील एका राजकीय नेत्याच्या मुलाने वडगावात बाप लेकाला उडवल्याचं समोर आलेलं आहे. त्यात अपघातग्रस्त बाप लेकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळतेय. भाजपच्या राजकीय नेत्याच्या कारने घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. या अपघातात कारचं टायर फुटल्याचं पाहायला मिळतंय. तर हिट अँड रन या घटनेची पुनरावृत्ती संभाजीनगरमध्ये झाल्याचं आपण पाहू शकतोय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मोहसिन आपल्यासोबत आहेत. मोहसिन, काय घडलेलं आहे नेमकं? हिट अँड रन प्रकरण पुण्यात नुकतंच घडलं होतं, आता छत्रपती संभाजीनगरमधून सुद्धा तशीच एक घटना समोर आलेली आहे. नेमकी कोणाची ही गाडी होती आणि कोण चालक होता?
नक्कीच किरण, आपण पुण्यातील प्रकरण जर बघितलं, हिट अँड रन प्रकरण असताना छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील त्या एका गावात सत्ताधारी दोन पक्षाचे नेते होते. घटना अपघाताच्या घटनास्थळी गाडी बघितली तर त्यावर भाजपचा लोगो देखील आहे. भीषण असा अक्षरशः.
काही तांत्रिक अडचणींमुळे आमच्या प्रतिनिधींशी आपला संपर्क होत नाहीये. परत एकदा आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. मात्र हिट अँड रन हे प्रकरण नुकतंच कल्याणी नगरमध्ये झालं होतं. पुण्यातील कल्याणी नगरमध्ये दोन तरुण आणि तरुणीला चिरडल्याची घटना घडली होती. त्या संदर्भातील केस सुरू असताना आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा हिट अँड रनची पुनरावृत्ती झालेली आहे. या घटनेत बाप आणि लेकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. भाजपच्या राजकीय नेत्याच्या कारने घटनास्थळी. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी मोहसिन आपल्यासोबत आहेत. मोहसिन, नेमकं काय घडलेलं आहे आणि आता या गाडीखाली आलेल्या बाप लेकाची प्रकृती कशी आहे, डॉक्टरांनी काय सांगितलेलं आहे आणि नेमक्या कोणत्या नेत्याची ही गाडी आहे आणि कोण चालक होता?
नक्कीच किरण, आपण पुण्यातील जे प्रकरण बघितलं.
काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. मात्र हिट अँड रन घटनेची छत्रपती संभाजीनगरमध्ये पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळतंय. अपघातग्रस्त बाप लेकाची प्रकृती मात्र चिंताजनक असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर पुण्यानंतर ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे.